मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे गुरुजी असतात ते म्हणतात की गावापासून मंजुळाचं गाव 10 कोस लांब आहे आणि तेथूनच ते लोक आले होते. मंजुळाला इथे ठेवलं, परंतु त्यानंतर जेव्हा त्यांचा तपास करण्यासाठी आम्ही तिकडे गेलो तेव्हा आम्हाला समजलं की त्यांचे आईवडील त्या साथीच्या रोगामध्ये गेले आहेत. हे ऐकताच आता मंजुळाच्या पायाखालची जमीन सरकते. ती आता खूप रडते आणि मग तेथून जाते. तिच्या पाठोपाठ आता क्षमा आणि स्वरा या देखील जातात. त्यामुळे आता मल्हार म्हणतो की गुरुजी, तुमच्याकडे जी डायरी आहे ती मला वाचायला मिळेल का? तेव्हा हो असं म्हणत ते गुरुजी ती डायरी वाचायला देतात. मल्हार आणि विजयला आता खात्री पटते की मंजुळाचे आईबाबा या जगात तर नाही आहेत. मग नंतर आता मल्हार आणि विजय हे दोघेही मंजुळाकडे जायला निघतात. त्यावेळी आता गुरुजी मनातल्या मनात विचार करतात की शहरातल्या बाईने सांगितल्याप्रमाणे मी तर सगळं काही केलं आहे, परंतु आता त्यांना पुन्हा एकदा कॉल करायला हवा. इकडे मंजुळा रडत असते. त्यावेळी आता स्वरा तिला समजावत असते की जे लोक चांगले असतात त्यांनाच देव जवळ लवकर बोलवतो आणि म्हणून तुझे आईवडील गेले असतील आई. माझी आई नेहमी म्हणते ना, चांगल्या लोकांनाच देव जवळ करतो. वेळी क्षमा देखील म्हणते, चांगल्या लोकांच्या वाट्यालाच दुःख येतं नेहमी आणि ज्यांच्यामध्ये ती ताकद असते दुःख सहन करण्याची त्यांनाच देव दुःख देखील देतो. तेवढ्यातच विजय तेथे येतो आणि म्हणतो, मंजुळाबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही एकट्या नाही आहात, आम्ही सर्वजण आहोत तुमच्याबरोबर. मंजुळा म्हणते, मी किती कमनशिबी आहेत, मी माझ्या आईवडिलांना पाहण्या अगोदर ते कायमचे निघून गेले. त्या जन्मीचं नक्कीच काहीतरी माझं पाप असेल. त्यावेळी स्वरा म्हणते, असा विचार नको करूस तो आई. अगं ती सगुणा आई आहे ना, ती तुझ्यावर किती प्रेम करते तुला तर माहीतच असेल आणि ती असताना तू अशी सारखी आई आई करून रडू लागली तर मग तिला ते आवडेल का? असं म्हणून आता स्वरा तिला समजावू लागते. आता आपण घरी निघायचं का असं सर्वजण मंजुळाला विचारतात. तेव्हा मंजुळा हो असं म्हणते. दबक्या पावलांनी आता ती तेथून चाललेली असते. तेवढ्यातच विजयला आता निरंजन मामाचा फोन येतो. तेव्हा निरंजन मामाला विजय सर्व सत्य सांगतो. इकडे निरंजन मामा पूर्णपणे हादरून जातात की बिचाऱ्या मंजुळाला आईवडीलसुद्धा नाहीत. त्यानंतर ते आता रडू लागतात. त्यावेळी आई आणि पिहू हे दोघेही विचारू लागतात की काय झालं, परंतु निरंजन मामा काहीच सांगत नाही. तेव्हा पिहू म्हणते, सांगा ना काका नक्की काय झालं हो, आम्हालाही ते टेन्शन आले. तेव्हा निरंजन मामा सर्व सत्य सांगतात. तेव्हा मोनिका आता तनतन करते आणि म्हणते, मला वाटलं होतं मंजुळाचे आईवडील सापडल्यानंतर ती त्यांच्याकडे राहायला जाईल, पण नाही, आता या स्वराप्रमाणे ही मंजुळासुद्धा इथेच राहणार असं वाटतं. म्हणून ती आता खूपच चिडते. त्यावेळी आता देवासमोर असणारा तुपाचा दिवा ती विझवते. त्यावेळी आई तिच्यावर ओरडत म्हणतात की काय हे काय केलंस तू, देवासमोर तेवत असणारा असा दिवा विझवावा का कधी? तेव्हा ती म्हणते, मग किती तूप वाया घालवतायत हे. तेव्हा आता मनातल्या मनात विचार करत ती म्हणते की या साहेबरावामुळे सर्व सूत्र हलली आहेत, परंतु आता घरच्यांना ताब्यात घेऊन मला हे सर्व पुन्हा पूर्वपदावर आणावं लागेल. आता आई पुन्हा तो दिवा लावतात. तेवढ्यातच मोनिकाला कोणाचा तरी फोन येतो म्हणून ती बाहेर जाते. आता मोनिका तिच्या रूममध्ये जाते आणि फोनवर बोलत असते. तो फोन सुहानीचा असतो. तेव्हा सुहानी आता तिला ब्लॅकमेल करत म्हणते, हे बघ मोनिका, माझं नशीब माझ्यावर खूपच खुश दिसते असं वाटतंय, कारण की माझ्याकडे मंजुळाबद्दल एक अशी झणझणीत न्यूज आहे ना, ती ऐकल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीनसुद्धा सरकेल. तेव्हा तुला कसं माहीत असं मोनिका विचारू लागते. तेव्हा अगं तू पैसे आणायला गेली की काय? तू मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी आहे ना, अगोदर अमाऊंट तर ऐकून जा, मग पैसे अरेंज कर, असं आता ती मोनिकाला ब्लॅकमेल करत म्हणते. त्यावेळी मोनिका म्हणते, सुहानी काय आहे ते सांग अगोदर. तेव्हा मी असं तुला काही सांगणार नाही, 50 लॅक रुपीज तू मला अगोदर दे, मगच मी तुला सांगेल, असं आता ती म्हणते. त्यावेळी आता मोनिका म्हणते, अगं तू काय म्हणते, तुझं तुला तरी समजतं का? तुला आत्तापर्यंत खूप पैसे दिले आहेत. त्यावेळी आता सुहानी म्हणते, हे बघ, तुला जर न्यूज ऐकायची असेल तर पैसे अरेंज करावेच लागतील, असं म्हणून ती आता लगेच फोन ठेवते. मोनिका विचार करू लागते, या सुहानीकडे अशी मंजुळाबद्दलची कोणती न्यूज असेल? मल्हार हा गाडी चालवत असतो तेव्हा त्याला समजतं की समोर कुणाचा तरी ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणून विजय आणि तो लगेच गाडीतून खाली उतरतात. तर ते नारायण बुवा असतात. त्यांना जरा चक्कर आलेली असते, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला नसतो. त्यावेळी मल्हार म्हणतो, काय झाले नक्की यांना? तेव्हा उन्हामुळे चक्कर आल्याचं ती माणसं सांगतात. त्यावेळी त्यांना लगेच विजय आणि मल्हार हे दोघेही मिळून सावलीत घेऊन जातात. तेथे गेल्यानंतर त्यांना पाणी पाजतात. स्वरा आता डोकावून पाहत असते नक्की कोण आहे ते. इकडे मल्हार माणसांना विचारत असतात की नक्की हे कोण आहेत आणि कुठून आले आहेत बाबा, त्यांच्या घरचं कुणी आहे की नाही, त्यांचा पत्ता वगैरे सापडेल की नाही. तर आता इकडे स्वरा डोकावून पाहते तर तेथे नारायण बुवा असतात. तेव्हा आता स्वरा लगेच गाडीच्या खाली उतरते. सर्वजण तेथे येतात. तेव्हा स्वरा म्हणते, हे तर नारायण बुवा आहे. तेव्हा हे नारायण बुवा कसे असू शकतात, कारण ते तर तीर्थयात्रेला गेले आहेत, असं विजय आणि मल्हार म्हणत असतात. त्यावेळी स्वरा म्हणते, नाही, हेच नारायण बुवा आहेत, त्यांचा मुलगा तो सिद्धेश्वर खोटं बोलत होता असं वाटतंय. त्यावेळी मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता तेथे असणारी माणसं देखील सांगू लागतात की हेच नारायण बुवा आहेत, काही दिवस आजारी होते म्हणून ते मंदिराच्या बाहेरसुद्धा निघालेले नाहीत. आता हे ऐकून सर्वांना खूप मोठा हादरा बसतो. सर्वजण आता नारायण बुवांना घेऊन पुन्हा त्या मंदिरात जातात. तेथे त्यांना थोडी शुद्ध येते. त्यावेळी आता स्वरा सिद्धेश्वर काका असं म्हणून त्या पुजाऱ्याला आवाज देत असते. तो तेथे नसल्यामुळे कुणाला काहीही समजत नाही नक्की तो कुठे गेला. वेळी आता नारायण बुवा स्वराला म्हणतात, बाळा तू आलीस? तेव्हा स्वरा म्हणते, हो, माझे हे मल्हार गुरुजी आहेत आणि विजय काका ते तुम्हाला इकडे घेऊन आले, असं म्हणून ती आता सर्वांची ओळख करून देते, क्षमाची आणि मंजुळाची देखील. तेव्हा मंजुळी तर मला माहीत आहे, ती फडावर नाचत होती आणि तिला मंदिरात कोण कसं बोलवेल, असंही आता नारायण बुवा म्हणतात त्यावेळी मंजुळाला वाईट वाटतं. त्यानंतर ते म्हणू लागतात की स्वरा, तुझ्यामुळे मोठ्या सरकारांना खूप मोठं जीवनदान मिळालं. अगं तुझ्या आवाजामुळे ते कायमचे शुद्धीवर आले. मी आता त्यांनाच भेटून येत होतो. त्यांनी काय काय तिकडे झालं ना मुंबईमध्ये ते सर्व काही मला सांगितलं. साहेबरावाला ते घेऊन गेले आहेत पोलीस. त्यावेळी स्वरा म्हणते की हो, पण आम्हाला मंजुळा आईच्या भूतकाळाविषयी जरा विचारायचं आहे तुम्हाला. तेव्हा मंजुळा आईचा भूतकाळाविषयी सर्वजण मलाच का विचारतायत असं आता नारायण बुवा म्हणतात. पुढे आता मल्हार म्हणतो की हो, मघाशी आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा मंजुळाच्या आईवडिलांबद्दल आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. च्या आईवडिलांचा मृत्यू हा साथीच्या रोगामध्ये झाला. तेव्हा नारायण बुवांना आता धक्काच बसतो. त्यानंतर पुढे आता नारायण बुवा म्हणतात मघाशीसुद्धा एक बाई आली होती आणि तीसुद्धा मंजुळाच्या भूतकाळाबद्दल विचारत होती. सर्वांना एवढी उत्सुकता का आहे ना मला तेच कळत नाही. तेव्हा सर्वांना आता धक्काच बसतो की कोण आला असेल नक्की मंजुळाच्या भूतकाळाबद्दल विचारण्यासाठी. त्यावेळी तिचं नाव गाव काय माहीत आहे का असं विजय विचारतो. तेव्हा नारायण बुवा म्हणतात माझं विचारायचं राहूनच गेलं नाव गाव. मंजुळा रडते आणि म्हणते मला माझ्या आईवडिलांचं गाव नाव काय ते तरी सांगा, कारण की मी इथे चौफुल्यामध्येच राहत होते. तुम्ही माझ्या डोळ्यासमोर होता तरीही मी असं कधीही तुम्हाला विचारलं नाही आणि मला काही सत्य माहीतसुद्धा नव्हतं. त्यावेळी नारायण बुवा सांगू लागतात की 30 वर्षांपूर्वीचा तो दिवस अजूनही मला लख्ख आठवतो. अगं तुझे आईवडील जेव्हा मंदिरात आले होते तेव्हा ते खूप रडत होते. एका रोगाची साथसुद्धा सुरू होती. ही सर्वजण मंजुळाच्या जन्माचं रहस्य, तिच्या भूतकाळातील रहस्य अगदी मनापासून ऐकत असतात. मग आता नारायण बुवा पुढे सांगतात की गट्टेवाडीवरून मंजुळाचे आईवडील आले होते. तेव्हा गट्टेवाडीचं नाव घेताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण वैदेही पण तेथीलच होती. ती आता मंजुळा म्हणते की मी गट्टेवाडीची आहे. तेव्हा स्वरा म्हणते हो आई, तू गट्टेवाडीची आहेस, म्हणजे माझ्या आईच्या गावची. त्यावेळी आता मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता मल्हार म्हणतो हे आयुष्य मला पुन्हा गट्टेवाडीकडे का घेऊन जाते मला कळतच नाही आहे, असं म्हणून आता तो वैदेहीच्या स्वप्नांमध्ये अगदी रंगून जातो. त्याला तेथे तिच्याबरोबर घालवलेले सर्व क्षण आता आठवू लागतात. तो आता वैदेहीची स्वप्न रंगवू लागतो. तर आता मंजुळा आणि स्वरा हे सगळं काही अगदी मन लावून ऐकत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा निरंजन मामाला कॉल करत सांगते की मंजुळा आई आहे ना, तुझी सख्खी बहीण आहे आणि माझी मावशी आहे. दुसरीकडे सुहानी मोनिकाला म्हणते तू मंजुळाच्या सख्या बहिणीचा खून केला आहेस, ॲक्सिडेंट केला आहेस, ते पण गट्टेवाडीला. हे ऐकताच मोनिका अजून घाबरते. मल्हार आता मंजुळाला म्हणतो आपण लगेच आता गट्टेवाडीला जाणार आहोत, तुमच्या आईवडिलांचा शोध घेणार आहोत. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.